अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तीन अत्यंत प्रभावी असणारे उपाय सांगणार आहे. हे उपाय तुमच्या हक्काचे जे पैसे आहेत, जे कुणीतरी घेतलेले आहेत, कुणीतरी हिसकावलेले आहेत किंवा कुणीतरी बळकावलेले आहेत, हे पैसे पुन्हा तुमच्या मार्गी परत येण्यासाठी. बघा, माझ्या नात्यातील किंवा शेजारच्यानी किंवा मित्रानेच माझ्याकडे एका महिन्यासाठी पैसे उसने घेतले होते, पण आता तो सतत टाळाटाळ करत आहे. पैसे घेताना खूप गोड बोलला, पण आता फोनही उचलत नाहीये. असा तुमचा हक्काचा अडकलेला पैसा पुन्हा परत मिळवण्यासाठी कुणीतरी तुमच्याकडनं काहीतरी काम करून घेतलं, काम करून तो मोकळा झाला पण त्याचा मोबदलाच काही मिळाला नाही, तर असा मोबदला पुन्हा परत मिळवण्यासाठी अडलेली पैशांची जी आर्थिक कामं आहेत ती मार्गी लागण्यासाठी आणि कुणीतरी उसने उधार घेतलेले जे काही पैसे आहेत ते पुन्हा पैसे परत मिळवण्यासाठी तुम्हाला हे उपाय करायचे आहेत. तीन उपाय सांगणार आहे, तिघांपैकी एक, दोन किंवा तिन्हीच्या तिन्ही उपाय तुम्ही करू शकता. हे उपाय जे तीनही उपाय तुम्हाला सांगणार आहे, तीनही उपाय पैशांसंदर्भातील जी काही तुमची अडलेली कामं आहेत तर त्यासाठीच तुम्हाला करायचे आहेत. सगळ्यात पहिला उपाय जो आहे तो कापूरचा आहे. बघा, जर तुमचा कुणीतरी पैसा घेतलेला असेल, उसणं असेल किंवा कामाच्या स्वरूपात असेल, काम करून घेतलंय पण तो पैसाच मिळालेला नाही, म्हणजे <clears throat> पैशांची चणचण तुम्हाला आता आहे पण तो पैसा अडलेला आहे, तर असा तुमचा हक्काचा पैसा तुम्हाला मिळवण्यासाठी हा पहिला उपाय करायचा आहे. याच्यासाठी तुम्हाला एक भोजपत्र घ्यायचं आहे. भोजपत्र जे पूजेचं साहित्य ज्या दुकानामध्ये भेटतं त्या दुकानात तुम्हाला सहज मिळेल. भोजपत्र म्हणजे पत्रावळी किंवा काहीतरी खायचं असं अजिबात नाही, एक कागद असतो जो पूजेच्या साहित्यामध्ये वापरला जातो. ठीक आहे, एक छोटासा भोजपत्राचा तुकडा तुम्हाला घरी आणायचा आहे. त्या भोजपत्रावरती तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे आणि त्याच्या खाली जेवढी रक्कम असेल ती रक्कम लिहायची आहे. आता लिहायचं कशाने आहे तर काजळाने. तुम्ही घरी बनवलेला जो काजळ असतो तो घेतला तरीही चालेल किंवा बाजारामध्ये विकत काजळ मिळतो तो घेतला तरीही चालेल. भोजपत्रावरती काजळाने त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे ज्या व्यक्तीने तुमचा पैसा घेतलेला आहे, तुमचा मित्र, तुमचा नातेवाईक किंवा कुणीही असू शकतं, किंवा मग तुमच्या काहीतरी म्हणजे तुमची कामं ज्यांनी पूर्ण करून घेतलेली आहेत मात्र त्याचे पैसे अजूनही त्या व्यक्तीने दिलेले नाही आहेत, तर त्या व्यक्तीचं नाव तुम्हाला त्या भोजपत्रावरती लिहायचं आहे आणि त्याच्या खाली जी काही तुमची रक्कम असेल ती रक्कम तुम्हाला लिहायची आहे. त्यानंतर हा भोजपत्र तुम्हाला फोल्ड करायचा आहे, ठीक आहे, दुमडायचा आहे. आता समजा हा भोजपत्र आहे, यावरती मी त्या व्यक्तीचं नाव लिहिलं आणि ती रक्कम लिहिली. त्याच्यानंतर हा भोजपत्र असा दुमडायचा, फोल्ड करायचा आहे आणि आपला उजवा हात जो आहे तो उजवा हात तुम्हाला दहा वेळा त्या भोजपत्रावरती असा दाबायचा आहे. दहा वेळा तुम्हाला त्या भोजपत्राला हळूहळू असं मारायचं आहे आणि प्रत्येक वेळी हा हात तुम्हाला त्याच्यावरती दाबत असताना त्या व्यक्तीने तुमचे पैसे परत दिलेले आहेत असं तुम्हाला सांगायचं आहे. आता समजा माझी मैत्रीण सारिका हिने माझ्याकडनं पैसे घेतले होते, तर मी मला तिच्याकडनं आता माझे हक्काचे पैसे परत हवे, तर मी तिचं नाव लिहिलं, रक्कम लिहिली आणि मी ते म्हणणार की सारिका माझे पैसे मला परत दे, सारिका माझे पैसे मला परत दे, सारिका माझे पैसे मला परत दे, सारिका माझे पैसे मला परत दे. असं दहा वेळा तुम्हाला त्या भोजपत्रावरती उजवा हात असा दाबायचा आहे आणि दहा वेळा तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव घेऊन तुमचे जे पैसे आहेत ते तुम्हाला मागायचे आहेत. इतकं करून झालं की त्याच्यानंतर दोन कापराच्या वड्या घ्यायच्या. कापूर भीमसेनीच घ्या, गोल कापूर नको तर भीमसेनी कापूर घ्या, त्याने लवकर लाभ होतो. यावरती म्हणजे या भोजपत्रावरती या दोनही कापराच्या वड्या ठेवायच्या, कापूर प्रज्वलित करायचा. जसा कापूर पेटायला लागेल तसं हे भोजपत्र पेटायला म्हणजे प्रज्वलित व्हायला लागेल. एक छोटीशी प्लेट वगैरे घ्या आणि त्या प्लेटवरती हे भोजपत्र ठेवा आणि त्याच्यावरती कापराच्या वड्या ठेवा, म्हणजे त्याची जी राख होईल ती त्या प्लेटमध्ये जमा होईल. आता संपूर्ण हा कागद पेटून गेला की त्याच्यानंतर काय करायची, जी राख तयार होईल ही घराच्या बाहेर जायची आणि घराच्या बाहेर जाऊन कुठल्याही दिशेला ती राख पूर्ण फुंकून टाकायची आणि घरी निघून यायचं, घरा म्हणजे घरामध्ये प्रवेश करायचा. हा उपाय कुठल्याही दिवसापासून सुरू करू शकता, पण तुम्हाला हा उपाय ओळीने अकरा दिवस कंटिन्यू करायचा आहे. किती? अकरा दिवस, कमीत कमी अकरा दिवस आणि जास्तीत जास्त एक्केचाळीस दिवस. ठीक आहे, अकरा किंवा एक्केचाळीस दिवस. जर तुमच्याच नात्यातला कोणीतरी असेल किंवा रक्कम कमी असेल तर अकरा दिवसात शंभर टक्के काम होईल. आणि जर खूप मोठी रक्कम असेल किंवा बाहेरचा कुठला तरी व्यक्ती असेल, खूप कठीण समस्या असेल तर एक्केचाळीस दिवस तरी लागतीलच. म्हणून अकरा किंवा एक्केचाळीस दिवस दररोज हे करायचं. त्यासाठी एक भोजपत्राचं मोठं कार्ड आणून ठेवा आणि आपल्या उपायानुसार छोटं छोटं ते कट करा आणि दररोज त्याचा उपाय करा. तसंच भीमसेनी कापराची एक डबी पण आणून ठेवा, म्हणजे तीही आपल्याला पुढे लागेल. आता हा पहिला उपाय होता. त्याच्यानंतर दुसरा उपाय तुम्हाला सांगते. दुसरा उपाय जो आहे तो कुठल्याही रविवारच्या दिवशी करायचा आहे. ठीक आहे, रविवारच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. स्वच्छ स्नान केल्यानंतर एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. त्या तांब्यामध्ये म्हणजे तांब्याभर पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं दूध घालायचं आहे, थोड्या अक्षदा घालायच्या आहेत, गुलाबाच्या पाकळ्या घालायच्या आहेत, एक चिमूटभर कुंकू, एक चिमूटभर हळद घालायची आहे आणि हे पाणी जे आहे ते सूर्यदेवांना तुम्हाला अर्घ्य स्वरूपात अर्पण करायचं आहे. आणि तुमचं जे काही अडलेलं कर्ज किंवा अडलेली जी काही आर्थिक समस्या आहे ती सूर्यदेवांना तुम्हाला हे पाणी अर्घ म्हणजे पाणी देत असताना, अर्घ्य देत असताना तुम्हाला सूर्यदेवांना सांगायचं आहे. याने तुमच्या आयुष्यात अडलेला पैसा जो आहे तो तुमच्या मार्गी यायला लागेल आणि जी काही तुमची धनहानी होत असेल तर तीही कुठेतरी कमी होईल. आता त्याच्यानंतरची तिसरी सेवा किंवा तिसरा उपाय, तिसरा उपाय जो आहे तोही तुम्ही कुठल्याही दिवसापासून सुरू करू शकता. हा उपायही तुम्हाला अकरा दिवस किंवा एकवीस दिवस कंटिन्यू करायचा आहे. देवघराच्या समोर सकाळ किंवा संध्याकाळी एका टायमाला बसायचं आहे. बसल्यानंतर तुम्हाला एक तमालपत्र, ज्याला तेजपट्टा पत्ता असं म्हणतो, हे ते तमालपत्र एक घ्यायचं आहे. त्या तमालपत्रावरती तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे ज्या व्यक्तीने तुमच्याकडनं पैसा घेतलेला आहे. ठीक आहे, त्या व्यक्तीचं नाव लिहून ते तमालपत्र उजव्या हातात घेऊन तुम्हाला त्या व्यक्तीने तुमचे पैसे तुम्हाला परत आणून दिलेले आहेत किंवा तुमचा पैसा तुम्हाला पुन्हा परत मिळाला आहे असं एक पॉझिटिव्हिटीने एक चित्र डोळ्यासमोर उभं करायचं आहे. त्या तमालपत्राला एक पॉझिटिव्ह अफर्मेशन तुम्हाला द्यायचे आहेत की माझे पैसे मला मिळाले, माझे पैसे त्या व्यक्तीने मला पुन्हा परत आणून दिले, असं पूर्ण पॉझिटिव्हिटीने अफर्मेशन त्याला देऊन झाल्या म्हणजे तमालपत्राला की त्याच्यानंतर समोर एक कॅन्डल लावायची. कॅन्डल तुमच्याकडे नसेल तर मग कापूर पेटवा, कापूर प्रज्वलित करा आणि हे जे तमालपत्र आहे त्या कापुरावरती पेटवा. हा उपायही अकरा किंवा एकवीस दिवस ओळीने केल्याने तुमचा हक्काचा पैसा तुमच्याकडे परत येईल. तुमच्या आयुष्यातून कितीही तुमची धनहानी जर झाली असेल तर ती कुठेतरी कमी होत जाईल. कुठल्याही व्यक्तीने म्हणजे तुमच्या नात्यातील किंवा कुठल्याही व्यक्तीने जर तुमच्याकडनं पैसा घेतलेला असेल तर तो समोरून स्वतःहून तुमचा पैसा परत आणून देईल. तीन रेमडीज सांगितलेल्या आहेत, तीनही करू शकतात, तिघांपैकी एक करू शकतात किंवा दोन करू शकतात. जसं तुम्हाला जमेल, जसं तुम्हाला पॉसिबल आहे त्यानुसार तुम्हाला उपाय करायचा आहे. अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने सांगितलेला आहे. आपला हक्काचा पैसा मिळवण्यासाठी हे उपाय आवर्जून करा.